यार। अरे छोडो पकडायला पाहिजे सगळ्यात जास्त अशांतता कोण पसरवत होत कॅमेरा सर आज पार्लमेंटरी बोर्डाची मीटिंग आहे काय काय अपेक्षा आहे काय काय निर्णय होतील एकूण पस्तीस हजार अर्ज नगराध्यक्ष आणि नगरसेवकांकरता आलेले फार मोठा उत्साह आहे गावागावात आढावा बैठका मेळावे सभा या संपन्न होत आहे आणि या प्रक्रियेच्या सोबतच प्रत्येक जिल्ह्याला एक वरिष्ठ निरीक्षक जे महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे उपाध्यक्ष आहेत असे निरीक्षक आहेत आणि प्रत्येक विधानसभा मतदारसंघासाठी देखील निरीक्षक नियुक्त करण्यात आलेले आहे या सर्व निरीक्षकांनी जाऊन जिल्हा जिल्ह्यांमध्ये मुलाखतीची प्रक्रिया जिल्हा पार्लमेंटरी बोर्डच्या बैठका अशी सर्व प्रक्रिया संपन्न झाल्यानंतर आम्ही शेवटच्या दिवशीची वाट न बघता फार आधी बारा तारखेलाच आमचं राज्याचं पार्लमेंटरी बोर्ड आहे आज महाराष्ट्रभरातल्या सर्व जिल्ह्यांवर चर्चा होईल आणि चर्चा ही उद्यापर्यंत देखील ही जाऊ शकते कारण सर्व जिल्हे आज कदाचित होणार नाही त्यामुळे मोठेही एक प्रक्रिया राबवून आणि कुठेही कुठल्याही भागात कुठल्याही प्रकारचा वाद टंटा किंवा इतर काही गोष्टी नव्हता सर्वसमावेशक अशा धोरणाच्या अनुषंगानं सत्तेचं विकेंद्रीकरण हे पंचायत राज प्रणालीतच नव्हे तर तिकीट वाटपाच्या प्रक्रियेमध्ये देखील जबाबदारी सुनिश्चित करून एक पारदर्शक पद्धत ही अवलंबल्यात येत आहे आणि आज या सर्व गोष्टींचा या ठिकाणी आढावा हा घेण्यात येईल आणि पुढील सूचना देण्यात येतील तर आज स्पष्टता होईल प्रत्येक जिल्ह्यामध्ये कोणाची युती करायची आघाडी करायची जर मनसेचा काही प्रस्ताव आला तर त्यावर भूमिका आम्ही इंडिया अलायन्सच्या अनुषंगानं आघाडीशी चर्चा करण्याच्या सूचना दिल्या होत्या आणि त्या ठिकाणी काही इतर जे घटक पक्ष आहेत यांच्यासोबत देखील चर्चा ही त्या ठिकाणी होऊ शकते मात्र अद्यापपर्यंत इतर काही स्थानिक नेतृत्व किंवा स्थानिक काही आघाड्या ज्या आहेत त्यांच्यासोबत चर्चा झालेली आहे मनसेच्या अनुषंगानं अद्यापपर्यंत कोणता प्रस्ताव हो नाही बऱ्याच ठिकाणी आम्ही अनुषंगाने कार्यकर्त्यांचा आग्रह आहे त्यामुळे एकंदरीत आज संध्याकाळपर्यंत या सर्व गोष्टी या ठिकाणी स्पष्ट होतील मात्र सर्वाधिक जागा ह्या लढवण्याच्या अनुषंगाने काँग्रेस पक्ष कूच करत आहे हे मी आपल्याला निदर्शनास म्हणतो स्तरावरती भाजपला मिळतात चंदौलीमध्ये देखील तशीच परिस्थिती होते भाजपला हरवण्याकरता शिंदेंची शिवसेना ठाकरेंना गळ घालताना पाहायला मिळत आहेत आणि काँग्रेसला देखील जिथे एकत्रित घेताना पाहायला मिळतं आहे अशात तुम्ही निर्णय घेणार आहात का भाजपला करता सगळे एकत्रित पक्ष स्थानिक स्तरावर आम्ही आमच्या विचारधारेवर आढळ स्वरूपामध्ये उभे आहोत आम्हाला सत्तेशी देणं घेणं नाही काँग्रेस हा विचार आहे आणि भारतीय जनता पक्षाच्या विचाराच्या विरोधात आम्ही आहोत त्यामुळे ही लढाई विचारांची लढाई आहे ही सत्तेची लढाई नाही आणि या लढाईला आम्ही कुठल्याच प्रकारे इतर काही गोष्टी ज्या त्याची तडजोड न करता आम्ही समोर जाणार आहोत मुंबईच्या महानगरपालिका निवडणुका अजून घोषित झाल्या नाही काल कुठे आरक्षण निघालेले आहेत त्यामुळे एकदा अर्जाची प्रक्रिया निवडणूक प्रक्रिया पुढे झाल्यानंतर याच्यावर बोलणं हे उचित ठरेल मी आपल्याला काही वेगवेगळे जे निर्णय आज घ्यायचे त्या अनुषंगाने या ठिकाणी मी वक्तव्य केलेलं आहे सर पार्थ पवार मिळत नाही पार्थ पवार अमेडिया कंपनीमध्ये जवळपास नव्याण्णव टक्के भागीदार आहेत परंतु दिग्विजय पाटील यांच्यावर एक टक्के भागीदार असलेल्यांवरतीच फक्त कारवाई जी आहे एफ आय आर जी आहे ती नोंदवली जाते पार्थ पवार यांच्यावर कुठलीही कारवाई होणार नाही कारण हे सरकार बेश्रम आहे तर दुसरीकडे ना खाऊंगा ना खाने दूंगा म्हणून सत्तेत आलं भाजप तुम भी खाओ मै भी खाओ हे धोरण त्यांनी कुठेतरी स्वीकारलेलं आहे आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार जे आहेत हे तो मी नव्हेच या नाटकातील लखोबा लोखंडेचं पात्र जे आहेत हे अस्खलित स्वरूपामध्ये ते रंगवत आहेत त्यामुळे आता पुढचा एखादा वाद तयार करायचा आणि याच्यावर पडदा टाकायचा तर पुढचा वाद कोणचा याची चाचपणी आता सरकारच्या माध्यमातून सुरू आहे तो अजित पवार असं देखील म्हणता असं देखील म्हणतात दे की माझा काही या सगळ्या प्रकरणाशी संबंध नाहीये म्हणून सातत्याने वेगवेगळ्या सभांमध्ये किंवा वेगवेगळ्या वेगवे पक्षाच्या बैठकांमध्ये ते या सगळ्या संदर्भातली वक्तव्य करताना पाहायला मिळतं मी आपल्याला आधी सांगितलंस की तो मी नवेच मधील लखोबा लोक लोखंडेची भूमिका ही अजित दादा पासद्याच्या कालखंडात पार पाडत आजवामध्ये केली गुंडागर्दी करणाऱ्यांना राज आश्रय मोठ्या प्रमाणात भारतीय जनता पक्षात दिला जातो अशा मागच्या अनेक प्रकरणाच्या माध्यमातून आपण बघितलेलं आहे त्यामुळे जे गुंड प्रवृत्तीचे आहेत जे ड्रग्जमध्ये अडकलेले आहेत जे वरली मटक्यात अडकलेले आहेत जे कुठे लँड सेलिंगच्या कामाच्या व्यवसायात अडकलेले आहेत असे सर्व लोकांना भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून राजाश्रय दिला जातो आणि तो सर्रास दिला जातो आणि त्यांच्याकडून भारतीय जनता पक्ष हप्ते घेते का हाच एक प्रश्न या सर्व चर्चेच्या अनुषंगाने सर, काँग्रेसचे माजी नेते होते अर्थातच ते आता राष्ट्रवादीमध्ये होते बाबा यांची हत्या झाली होती त्यांच्या हत्येच्या संदर्भात आता त्यांच्या पत्नीनेच हायकोर्टात पिटिशन टाकलेली आहे आणि मोहित जे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अत्यंत अतिशय जवळचे आहेत त्यांच्यावरती या सगळ्या हत्येचा संशय त्यांनी पिटिशन मध्ये नोंदवला आहे निश्चित बाबा सिद्दीकी झालेली जी हत्या आहे ही दाबण्याचा प्रयत्न होतो होत आहे आणि ते सरकार करत आहेत अशा प्रकारची असणारी चर्चा आहे आणि सत्तेतल्या सहभागी असणाऱ्या एक माजी आमदार असणाऱ्या माणसाच्या हत्येनंतर त्याची पाळंमुळं सापडत नाही यामध्ये बरंच काही दडलेलं आहे त्यांना नायला जो असतो जे कोर्टात जावं लागलं हे हा सरकारचा फार मोठा पराभव आहे परंतु ही पिटिशन दाखल झाल्यानंतर लगेचच बाबा सिद्दीच्या हत्येनंतर सुरक्षा व्यवस्था पुरवण्यात आलेली सरकारकडनं सुरक्षा व्यवस्था देखील काढून टाकण्यात आली असल्याची माहिती मिळते ही गँगवॉर जी आहे ही गँगवॉर सरकारमध्ये पण कुठेतरी सुरू आहे आणि सरकारकडून जो गुंडागर्दी आहे त्याला खतपाणी घातलं जातं वास्तविक पाहता हे अत्यंत संवेदनशील प्रकरण आहे या प्रकरणामध्ये त्यांचे चिरंजीव माजी आमदार आहेत त्यांना त्यांच्या परिवाराला जो धोका आहे त्या अनुषंगाने सरकारनं त्यांना सुरक्षा द्यायला पाहिजे मात्र सुरक्षेसारख्या मूलभूत विषयाचा खेळखंडोबा आहे सरकारने चाललेला आहे मागच्या काळात आपण बघितलं की राहुल गांधी यांच्या परिवारामध्ये दोन शहीद झालेले आहेत दोन अतिरेकी संघटनाच्या हेटलिस्टवर गांधी परिवार आहे आणि असं असताना एस पी जी सुरक्षा राहुल गांधीची जी, जी काढून घेतल्या गेली त्या काढून घेतलेल्या धर्तीवर आता त्याचाच कित्ता हा खालपर्यंत कुठेतरी त्यांच्या विचाराचं सरकारे चालवत आहे जो सारी प्रक्रिया तीन सौ जो नगरपालिका नगर पंचायत की है, उसकी नौ, उसके लिए नामांकन लोगों के आना उन्होंने जो अर्ज किए थे उसका उसकी स्क्रूटिनी उनके इंटरव्यू और जिला पार्लियामेंट्री बोर्ड की तरफ से आज सारा जो प्रपोज़ल है आज हर ज़िले का आने वाला है और उनके साथ आज हर ज़िले की अलग अलग पार्लियामेंट स्टेट पार्लियामेंट्री बोर्ड में उस पर चर्चा और फैसला हो और देखे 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 चाहिए? उन पे कार्रवाई होने वाली नहीं क्योंकि गवर्नमेंट गे ये धांधली है और इन पर, इनको बचाया जा रहा है ये बेशरम सरकार है ये इन सब चीज़ों से साबित 70 जो है क्या तो लगता है किसकी सरकार अभी सारा वोटिंग जो है वो मशीन में है मशीन पर भी एक सवाल निशान है जो एग्जिट पोल है उन पर भी है एक दिन का और सब्र करो परसों के दिन सब सारी चीजें हमारे सामने आ जाए जिस तरह से कल जिस तरह से दिल्ली में जो ब्लास्ट हुआ उसको लेके लगातार के पीछे किसका हाथ हो सकता है क्योंकि अभी तक भारत सरकार की तरफ से टेरर अटैक की कोई बम ब्लास्ट हुआ पहली बात है की ये राष्ट्र सुरक्षा को लेकर ये सरकार की विफलता है केंद्र सरकार की इतना जो स्फोटक है इतना प्राप्त होने के कहाँ से हुआ कैसे आया ये पता नहीं इसके पहले पुलवामा का जो हमला हुआ था वहाँ के जो लोग थे वो आतंकवादी पकड़े नहीं गए पहलगाम से भी आतंकवादी आए 300 किलोमीटर 300 किलोमीटर चले गए उसमें भी कोई पकड़ा नहीं गया तो कुल मिला के मोदी सरकार जो है राष्ट्र सुरक्षा को लेकर ये उनकी विफलता है और उस विफलता के चलते ये बॉम्बस हुआ है बहुत ही एक दिल्ली जैसे लाल किले जैसे सेंट्रल दिल्ली में इस प्रकार से कोई घटना होना ये पूरा लॉ एंड ऑर्डर का फेलिवर है इसकी जांच तात्काल स्वरूप में ये होने की आवश्यकता है और जांच को ये मैनिकुलेट ना करे ये जांच को आतंकवादी का कोई धर्म नहीं होता आतंकवाद की कोई जात नहीं होती तो आतंकवाद को आतंकवाद की दिशा की तरफ ले जाना चाहिए नहीं तो हर बात में ये पोलराइजेशन करते हैं इस प्रकार से चेष्टा ये बीजेपी बिल्कुल ना करे क्योंकि राष्ट्र का सवाल है और इस सवाल को ये आतंकवादी जो दरिंदे उनको पकड़ा प्रधानमंत्री ने भी कल भूटान में कहा कि कार्रवाई की जाएगी और जो कार्रवाई मोदी जी जो कहते हैं वो करते नहीं है तो इसलिए उन्होंने जो कहा है तो कहीं वो जो क्योंकि हर उनकी बात आप देख लो ये एम के देने के लेकर तो पंद्रह लाख अकाउंट में डालने की बात नोटबंदी के बाद जो है ये आतंकवाद खत्म हो जाएगा तमाम बातें जो है वो तमाम बातों से उन्होंने अपना पल्ला हर बार वो झूठ बोले हैं तो इस बार भी उनका ये वक्तव्य झूठ साबित ना हो आपको लग रहा है बीजेपी हिंदू मुस्लिम करने की उनका मूल अच्छा उनका हर त, ये आतंकवादी हमला है और आतंकवाद की कोई जात नहीं होती कोई धर्म नहीं होता इसी को लेकर आतंकवाद से लड़ने की आवश्यकता है हर बात में पोलराइजेशन करना ये भारतीय जनता पार्टी की आदत है और फितरत है और आदत त्यागना सर पोल जे गठबंधन आहे ते कुठेतरी हरते अशा पद्धतीचे एक्झिट पोल समोर येतात आता ये, मतदान झालेलं आहे एक्झिट पोलवर कुठल्याही प्रकारचा विश्वास हा आता जनतेचाही राहिलेला नाही दोन दिवस आहे दोन दिवसात बघू निवडणूक आयोगाचा लहरी आपल्या सगळ्यांच्या समोर आहे मतदार यादीतली आपल्या आपल्यासमोर आहे ई वरचा जो प्रश्न आहे तो आपल्या ठिकाणी अजूनही कायम आहे अशा परिस्थितीत निवडणुकीला सामोरं गेलो आहे जनतेवर विश्वास आहे आणि जनता निश्चित यावेळेस भारतीय जनता पक्षाला दूर ठेवल्याशिवाय राहणार नाही असा विश्वास सर दिल्लीमध्ये जो बॉम्ब जो जो हल बॉम्ब हल्ला झालेला आहे त्या संदर्भात अद्याप देखील अधिकृतरित्या केंद्रीय गृहमंत्र्यांकडनं कोणतंही स्पष्टीकरण देण्यात आलेलं नाही कुठेतरी हे प्रकरण ल दडवण्याचा प्रयत्न होतोय असा प्रयत्न होत असेल तर ही अत्यंत गंभीर बाब आहे मात्र या पहिले पहलगामच्या अतिरेकी कुठून आले कुठे गेले माहीत नाही पुलवामाचा स्फोट झाला ती स्फोटकं कशी आले ती सिमो काय होती ते माहीत नाही आणि आता या धर्तीवर त्याच स्वरूपामध्ये या बॉम्बस्फोटचा तपास जाऊ नये ही एक भारताचा नागरिक या नात्यानं आमच्या सर्व नागरिकांच्या वतीनंही काँग्रेस ना। पक्षाची असणारी भूमिका आहे या संदर्भात मला माहिती नाही थँक्यू